1 किलो तांदळाच्या भाजणीची खमंग कुरकुरीत अजिबात तेल न पिणारी अशी मस्त भाजणीची चकली आज आपण तयार करणार आहोत. वाटीचं आणि वजनी प्रमाण दोन्हीही ह्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी बघा तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ जुना रेशनचा तांदूळ आहे. कुठलाही जाड तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. तांदूळ आपण मोजून घेऊया 1 किलो आणि कपाने मोजलं तर बरोबर 5 कप हे तांदूळ होतात. तर आता तांदूळ बघा, मी हा रेशनचा तांदूळ घेतलेला आहे जाड, असा तांदूळ आपल्याला वापरायचा आहे. आता चणा डाळ आपण मोजून घेऊया. तर इथे बघा अर्धा किलो आपण चणा डाळ घेणार आहोत आणि कपने मोजलं तर 2.5 कप होते, म्हणजे तांदळाच्या अर्धा पट आपल्याला चणा डाळ घ्यायची आहे. यानंतर मूग डाळ घेणार आहोत. मूग डाळ आपण पाव किलो घेणार आहोत आणि कपने मोजलं तर 1.25 कप ही मूग डाळ आहे, म्हणजे चणा डाळीच्या अर्धा पट मूग डाळ आहे. आता घेतली आहे उडीद डाळ, तर ही आहे 125 ग्रॅम, म्हणजे आहे पाऊण कप, कपने मोजलं तर. मुगाच्या डाळीच्या अर्धा पट उडदाची डाळ, म्हणजे सोपा हिशोब आहे. 1 किलो तांदूळ, अर्धा किलो चणा डाळ, पाव किलो मुगाची डाळ आणि 125 ग्रॅम उडदाची डाळ. म्हणजे तांदळाच्या अर्धा पट चणा डाळ, चणा डाळीच्या अर्धा पट मुगाची डाळ, मुगाच्या डाळीच्या अर्धा पट उडदाची डाळ, असं लक्षात ठेवायला सोपं आहे. आता ह्या सर्व आपण धुवून घ्यायचं आहे, चांगलं नितळत ठेवायचं 10-15 मिनिटं. यानंतर एका स्वच्छ सुती कापडावर आपल्याला हे सुकवत ठेवायचं आहे, ते पण घरामध्येच फॅन खाली. तर इथे मी बघा हे मस्त असं सुकवत ठेवलेलं आहे फॅन खाली. एक 5-6 तास आपण याला सुकवून घेणार आहोत. चांगलं कोरडं करून घ्यायचं, थोडंसं ओलं राहिलं तरी चालेल, मात्र एकदम ओलं ठेवू नका. तर इथे बघा हे सगळे जिन्नस आपण चांगले सुकवून घेतलेले आहेत. आता या व्यतिरिक्त आपल्याला काय लागणार आहे ते आपण पाहणार आहोत. तर ह्या डाळी ज्या आहेत त्या थोड्याशा ओलसर आहेत, मात्र खूप ओलसर नाही आहेत. चला तर मग आता इथे आपल्याला घ्यायचं आहे साबुदाणे. साबुदाणे 1 कप घेतलेले आहेत, बरोबर 200 ग्रॅम. यानंतर आपण घेणार आहोत पोहे. आता पोहे आपण 2 कप घेणार आहोत आणि वजनी बदले तर 175 ग्रॅम हे पोहे आहेत. धणे आपल्याला अर्धा कप घ्यायचे आहेत आणि मोजून घेतले तर 40 ग्रॅम धणे घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला घालायचं आहे जिरं. तर जिरं आपल्याला धण्याच्या अर्धा पट घ्यायचं आहे, म्हणजे 20 ग्रॅम, आणि कपने मोजलं तर पाव कप. तर असं आपलं हे साहित्य आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण तांदूळ भाजून घेणार आहोत. मंद ते मध्यम आचेवर तांदूळ आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे, पण तांदळाचा रंग आपल्याला बदलायचा नाही आहे. चांगला कुरकुरीत तयार करून घ्यायचा आहे तांदूळ, मात्र तो मंद आचेवरच करायचा, म्हणजे त्याचा रंग बदलणार नाही. तर इथे मी एका कपड्यावर हे सर्व काढून घेते आहे. ताटामध्ये काढलं तर ताटामध्ये ओलावा निर्माण होतो.
म्हणून हे कपड्यावर काढायचं, म्हणजे कपडा पाणी शोषून घेतो. चणा डाळ आपण भाजून घेतलेली आहे चांगली खमंग, त्याला बिलकुल करपवायचं नाहीये. याच पद्धतीने आपण मूग डाळ सुद्धा भाजून घेणार आहोत. चांगले मंद आचेवर चांगलं कुडकुडीत होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे उडदाची डाळ आपण इथे भाजून घेत आहोत. उडदाची डाळ सुद्धा तोडून बघायचं, दाताला कुडकुडीत लागलं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता साबुदाणे जे आहेत ते साबुदाणे सुद्धा चांगले पांढरे झाले पाहिजेत, इथपर्यंत आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर हे सगळं आपण एका ठिकाणी काढून घेतोय. त्यानंतर आता पोहे आपण भाजून घेणार आहोत. पोहे चांगले हाताने कुस्करले की त्याची पावडर झाली पाहिजे, इथपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहेत. भाजणी आपली चांगली भाजलेली असली की आपली चकलीसुद्धा चांगली कुरकुरीत तयार होते, ती नरम पडत नाही. आता धणे आणि जिरंसुद्धा आपण अगदी हलकसं भाजून घेणार आहोत. इथे मी 1 चमचा काळी मिरी आणि 4 लवंगा घेतलेले आहेत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर तिखट नको असेल तर हे स्किप करू शकता, म्हणून मी अगोदर दाखवलं नाहीये. आता ही सगळी भाजणी आपण एकत्र केलेली आहे. एकत्र केलेली भाजणी जी आहे ती 2 किलो 330 ग्रॅम होती आणि आता मी गिरणीतनं हे दळून आणलेलं आहे. चांगलं बारीक दळायचं. दळल्यानंतर ह्याचं आपण वजन पाहूया. तर इथे बघा 2 किलो 224 ग्रॅम हे झालेलं आहे. 50-60 ग्रॅम आपलं डब्याचं वजन असेल तरी 2 किलो 125 ग्रॅमपर्यंत आपलं हे पीठ असू शकतं. म्हणजे 2 किलो पीठ तरी आपलं व्यवस्थित हे तयार झालेलं आहे. आता चकली तयार करून दाखवण्यासाठी मी इथे पाव किलो भाजणी घेतलेली आहे, म्हणजेच 3 वाटी, आणि ह्या चमच्याने मी 8 चमचे तेल घेतलेलं आहे. कांदा पोहे खाण्याचा हा चमचा आहे. यानंतर ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. 2 चमचे तीळ घातलेले आहेत, ओवा घातलेला आहे अर्धा चमचा, काश्मीरी रेड चिली पावडर 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा आणि हळद पाव चमचा असे मी मसाले घातले आहेत. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. तेल कडकडीत गरम केलेलं आहे आणि तेल जे आहे ते वजनाने 25 ग्रॅम तेल आहे. आता हे कडकडीत तेलाचं मोहन घातल्यानंतर हाताने चांगलं मिक्स करायचं, याची मुठ्ठी तयार होते इथपर्यंत हे तेल आपल्याला घालायचं. तेल जास्त पण घालू नका. पाणी चांगलं खळखळीत गरम करून घ्यायचं आहे, उकळलेलं पाणी, आणि त्याने हे भिजवून घ्यायचं आहे. तर आता पाणी गरम असल्यामुळे आपण चमच्यानेच ह्याला ओलवून घेणार आहोत. जास्त पाणी घालू नका, नाहीतर पीठ सैल होईल. आपल्याला पीठ हे घट्टसरच तयार करून घ्यायचं आहे. आता इथे बघा हे पीठ जे आहे ते मी चांगलं ओलवून घेते आहे आणि यानंतर हे पीठ जे आहे ते आपण झाकून ठेवणार आहोत 10 ते 15 मिनिटं, म्हणजे ह्याला चांगली वाफ निघेल, ह्याची उकड तयार होईल. तर इथे बघा हे झाकणाला चांगली अशी वाफ बसलेली आहे, म्हणजे ही आपली उकड छान तयार झालेली आहे. डायरेक्ट उकड करायची नाही, नाहीतर मग चकली नरम पडते. कधी कधी ती पीठ सैल होतं आणि मग चकल्या ज्या आहेत त्या नरम पडतात. त्यामुळे ही पद्धत वापरायची. आपल्याला हवं तेवढं पाणी इथे आपण वापरू शकतो. आता पीठ चांगलं मळून घ्यायचं आणि पीठ आहे बघा घट्टच ठेवायचं आहे, म्हणजे मग चकलीला काटे खूप छान पडतात.
आता चकलीच्या भांड्याला मी आतून सर्व तेल लावून घेतलेलं आहे, पीठ घातलेलं आहे आणि हे बंद करून घेतलं. आता आपण चकल्या पाडून घेऊया. चकली बघा आता मस्त अशी काटेरी चकली इथे तयार होते आहे. सुरुवातीचं टोक जे आहे ते वळवून घ्यायचं आणि त्यानंतर ह्या चकल्या बघा मस्त अशा काटेरी चकल्या तयार होत आहेत. तर पीठ बघा आपण इतकं व्यवस्थित तयार केलं आहे की चकलीचं पीठ जे आहे ते तुटत नाही आहे. बऱ्याच वेळेला ते तुटलं जातं, पण इथे हे पीठ आपण इतकं चांगलं मळून घेतलेलं आहे. पीठ मळणं फार गरजेचं आहे, कारण की त्याच्यामध्ये जास्त पाण्याचा अंश आपल्याला ठेवायचा नाही आहे. पीठ जर सैल झालं तर चकल्या तेल पितील किंवा मग त्याला काटेसुद्धा पडणार नाहीत, त्यामुळे पीठ चांगलं तयार करून घ्या. आता बघा मी इथे मस्त अशा काटेरी चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. तळण्यासाठी तेल मात्र कडकडीत गरम करून घ्या, चेक करून घ्या. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला चकल्या घालायच्या आहेत. जेवढ्या चकल्या त्या कढईमध्ये मावतील तितक्याच घाला. आता ह्या कढईमध्ये 3 चकल्या बरोबर राहत आहेत, त्यामुळे मी 3च घातलेल्या आहेत. सुरुवातीला त्याला बिलकुल हात लावू नका, त्याला कडक होऊ द्या. कडक झाल्यानंतर उलटवून घ्या आणि सतत उलटत ह्याला चांगलं आपण मस्त असं रंग येईपर्यंत, चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेल्या आहेत. चकली पहा तुम्ही, मस्त ह्याला रंग आलेला आहे, शिवाय छान अशा काटेरी तयार झालेल्या आहेत. याच पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. खमंग कुरकुरीत काटेरी चकली आपली इथे तयार झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या चकलीने बिलकुलही तेल पिलेलं नाही, अजिबात तेल पिलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता इथे मी क्लोजली दाखवते आहे, अगदी कोरडी ही चकली आहे, कारण आपण पीठ घट्ट तयार केलं होतं. चकली तुम्हाला मी तोडून दाखवते. चकली आतून पोकळ आहे, म्हणजे इतकी ती कुरकुरीत खमंग अशी आहे. तुम्ही बघू शकता इथे मस्त अशी ही चकली तयार झालेली आहे, तितकीच ती स्वादिष्ट देखील आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.